चला आपण आज असं बघूया की उन्हाळ्यात सुद्धा काही झाडं फुलं देणार आहे आपल्याला, एवढ्या कडक उन्हातसुद्धा. तर ती रोपे आपण आता लावू शकतो किंवा लावलेली असेल तर त्याची काळजी घेऊ शकतो.
खूप उन्हाळ्यात फुलं देणारे झाडं म्हणजे बघा आता हे 10 o'clock हे झाड आहे ना, कितीही ऊन असलं तरी याच्यात विविध रंगाचे फुलं येतात. दिवसेंदिवस याच्या आहे ना रंगसुद्धा बदलत राहतात, म्हणजे वेगवेगळे रंग आपोआपच तयार होऊन जातात, पॉलिनेशन होत राहते. आणि बघा खूप छान असतात. आणि हे जास्वंदलासुद्धा फुलं येतात. आणि हे कृष्णकमळ, कृष्णकमळाचा असा वेल आहे आणि एकाच रांगेत 7 कळ्या आलेल्या होत्या. दररोज एक एक फूल मला मिळालं. फूल झाडावरच खूप सुंदर दिसते, पण आज एक तोडते पूजेसाठी. बघा किती सुंदर आहे. आणि काल एक ताईलासुद्धा दिलेलं होतं मी. बघा खूपच छान फुल असते, असं पाहूनच खूप छान वाटते. बघा किती सुंदर हे फुल आहे ना, प्रत्येकानं लावावं असं हे फुल आहे. आणि हे वेल खूप छान ग्रो होते उन्हाळ्यातसुद्धा. त्याच्यानंतर मधुमालती, मधुमालतीवर बघा अशा प्रकारे पहिले फुलांचा गुच्छ होऊन पांढऱ्या रंगाचे फुलं असतात, नंतर त्याचा रंग बदलते. बघा अशा पद्धतीने फुलं तयार होते. ह्या मिनी जास्वंद, एक जोरा असे उन्हाळ्यात भरपूर फुलं येणार आहे. हे गोपरीना, हे जे आहे ना सुपारीचं फूल, याला आहे ना आपण याचे असे जाडे जाडे फुलं जे असतात ना, थोडेसे मोठे झाल्यावर ते आपण जमिनीत टाकले ना, याचे विविध रोपे तयार होतात. आणि हे पण उन्हाळ्यात भरपूर दिवस फुलं देत राहतात. एकदम जास्त ऊन होणार आहे तेव्हा मात्र थोडीशी काळजी तर घ्यावंच लागणार आहे यांची. बघा असे रोपे निघत असतात, कारण मी इथेच असे टाकते आणि याच्यावर थोडीशी माती टाकून देते. याच पद्धतीने हे झाड मी बऱ्याचदा लावलेलं आहे आणि भरपूर रोपे तयार झालेले आहे आणि बी पण भरपूर तयार झालेलं आहे. एक बरणी पूर्ण भरून ठेवलेलं आहे मी. आधी जे झाडं तयार होते आता हे परत तयार केलेलं आहे. आणि कलांचीवर जर कळ्या असेल ना तर हे फुलं 2 महिने आपल्या झाडावर राहतात. तुम्हाला रोपे आणायचे असेल ना आताही तुम्ही आणू शकता, कारण याची भरपूर कटिंग वाढू शकते. पण फुलं येऊन गेलेले असेल तर मात्र फुलं येणार नाही, पण पुढच्या वर्षी तुम्ही भरपूर असे रोपे तयार करू शकता. माझं काय झालं, खूप पहिले फुलं आल्यामुळे मी पहिले बऱ्याच झाडांची कटाई केल्यानंतर बघा हे परत बहर आलेलं आहे फुलांवर आणि खूप छान बघा नवीन नवीन निघालेले आहे. आणि हे झाडं बघा भरपूरच हे फुल देते, सुपारीचे जे फुलं आहे आणि खूप दिवस हे पण झाडावर खूप दिवस राहते, जवळपास 1 महिना हे फुल झाडावर राहते, बीसुद्धा तयार होते. त्याच्यानंतर गोकर्ण हे फूल दिसायला सुंदर, पूजेला शुभ आणि गुणकारी भरपूर असणारं, हे पण उन्हाळ्यात भरपूर फुलं येतात. पण याच्यावर जर असं बी तयार होत असेल तर ते आपण काढून टाकावं, नाही तर फुलाची संख्या कमी होते. आता तर हे सुद्धा फुलं उमललेले आहे बागेमध्ये भरपूर आणि मी असे बी तोडत राहते. असे काही झाडं जे माझ्याकडे आहे त्याची मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा खूप छान फुलं आहे आणि याचा बराचसा उपयोग आपण पहिले मी पाण्यामध्ये हे घ्यायची सकाळी, आता सध्या बंद केलं होतं. धन्यवाद.